काय केलं?
आपण काय केलं?
अरे लय मोठा बिझनेस टाकला बाबा.
आपण कोणता?
केस फुगे विकायचा.
केसावर फुगे, लय मोठा बिझनेस याचा.
आपण जमलो चौघ मित्र.
हा.
आपल्या कंपनीचे छोटे मालक.
हा.
त्यांना बोलून घ्या, आपल्या गावची यात्रा आहे.
हा.
त्याच्यामुळे तमाशा ठरवायला जायला पाहिजे.
बरोबर आहे.
छोट्या मालकांना बोलून घ्या.
अरे राव दादा, चला.
ना, सावंत साहेब यांना बोलून घ्या.
गायक गायक.
सावंत.
सावंत साहेब, सावंत साहेब कुठं असत या. राम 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 राम.
आज लय सुजून निघाला तुम्ही.
हा.
सुजले.
सुजलं.
सजले.
सजलो सजलो.
म्हणजे आपल्या तावडेवाटे आले.
हा.
हा, नमस्कार.
नमस्कार.
काय मित्रा?
पप्पी घेता का काय?
पत्नी नाही.
मग?
कानात म्हणतो या.
कानात?
कानात म्हणजे.
बोला.
मी काय म्हणतो?
बोला.
तुमची म्हातारी शाळेत जाते का म्हणलं?
म्हातारी शाळेत आता या वयात?
हा.
आता ह्या वयात कस काय शाळेत जाईल?
जात नाही?
नाही नाही.
तुला अवघड वाटून देऊ नकोस.
बर.
थोडं वाटत आहे थोडं.
अवघड वाटतंय.
होय.
हे बघ, तुला मुलं किती आहेत मुलं?
मला मुलं दोन.
हा. आणि शाळा कुठे आहे तुमची?
रस्त्याच्या पलीकडं.
पलीकडे. मग त्यांना घेऊन जाते का नाही?
जाते. हा म्हातारी मुलाला घेऊन जाते ना.
जाते जाते.
हेच म्हणत होतो मी.
आपण मला अवघड वाटलं ना, म्हणलं आता म्हातारे कसं शाळेत जाईल?
नाही नाही, तेच तेच म्हणत होतो.
हा.
बरं झालं रे.
हा.
बरं, तुमचं काय चाललंय?
आमचं सगळं ठीक. मजा.
तुमचे पोरं कस काय?
माझी माझी पोरं चांगली म्हणजे आनंद आहे.
हा. आणि तुम्हाला पोरं किती आहे?
मला?
हा.
हा, सांगता येत नाही मला.
कस काय बरं?
मला मुलं दोन.
हा, दोन मुलं.
बर.
दोन अडीच अडीच अडीच.
अडीच?
हा.
आणि तेव्हा काय करतोय?
अडीच वा काय करतो?
अडीच जाऊ तुम्हाला सांगू काय?
सांगा.
हा, म्हणजे पहिली मुलगी, त्याच्यानंतर मुलगा, त्याच्यानंतर हे पोटामध्ये आहे ते अर्ध, म्हणजे अडीच झाले की.
हा. हा.
बर,
बर बाबा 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 बाबा,
असं आहे काय?
हा.
बाबाने लय मोठा डाव मारला.
हा.
तुम्ही अजून लय चाला जाऊ.
लय चाला ते तुम्ही
अहो मशीन तशी आहे.
ह्या वयाला. अरे बाबा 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 बाबा,
हा.
येत आहे.
खरंच एक नंबर बाबा.
बरं जाऊ दे, आपण जमलो पाच जण मित्र.
पाच जण जमलो.
आपल्या कंपनीच्या मालक, छोटे मालक
हा.
दशरथ कुमार.
रवी दादा यांना बोलून घ्या.
ऐका ना, ते आपले अमिताभ बच्चन 6 फुटाचे, त्यांना घ्यायला बोलून.
आहे ना त्या? मला वाटलं
अहो दशरथ कुमार,
घ्या बोलून.
आलो.
कोणाचं?
आलो.
अरे कुठे?
अरे कोण आहे?
तुमच्या पुढे आलो रे.
अरे उभं राह ना.
आलो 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 आलो.
अरे
अरे तू उभं राह
हा.
कुठे तू नाही
कुठे?
काय झालं मित्रा?
काय बाय बस बरं.
अरे बसूनच बोलालो रे.
उठ उठ
उठ.
एक, दोन.
उठ उठ.
ए बासा मरण अरे.
अरे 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 खरंच ना रे, 6 फुटाचा अमिताभ बच्चन, त्याच्या ढोलाला बच्चन.
मग
बाबा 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 बाबा.
तुम्हाला तुमचं काय चाललंय?
काय सांगू मित्रा, वाचलो म्हणून जगलो.
हा.
कस काय हो?
तुमच्या बायकाचं कुकू बळकट होतं म्हणून वाचलो.
कस काय?
काय सांगू मित्रा, 36 डब्याची रेल्वे गेली दोस्त.
बर बरा. 36 डब्याची रेल्वे गेली तुझं.
तू बरं लागला.
हे बी स्टील वाडी आहे.
हा, स्टील बॉडी.
ती गाडी आहे.
गप्पा गप्पा गप्पा, स्टील बॉडी म्हणतोय. कस काय बरं 36 डब्याची रेल्वे गेली तुझ्या अंगावरून आणि तू बरं लागला आणि स्टील बॉडी वरून सांगतो रुबाबात.
मला हे काय वाटत नाही का रे दसरथ?
हा ना.
तू कुठं आता जाऊ दसरथ?
पुला खाली संडास करला.
अरे काय रे तर
काय बावळा
पुलाखाली संडास करतोय. अरे काय वागत तो मित्रा.
तो काय संडास बांधलं नाही का घरी?
हा कस
हा?
नाही.
याला गावातून उचकून द्यायला,
अजिबात ठेवायचा नाही त्याला गावामध्ये.
याला उचकून द्या.
हा,
बरं, आपल्या गावची यात्रा आहे तर आपल्या कंपनीचे छोटे मालक रवी जाधव यांना बोलून घ्या आणि यात्रेची तयारी करा.
आपल्या गावची यात्रा आहे. हा हा. अरे दादा, अयो अयो,
नाही, थांबा. अजिबात त्यांना बोलून घेऊ नका, अजिबात नका.
का का बरं?
का?
हा,
अहो, नाही वाईट माणूस आहे तो.
अरे बाबा.
हा, त्याचं काय काय म्हणायचं इथं, त्याला इथं येऊ द्या फक्त.
हा बर.
मी त्याच्या संग बोलणार नाही.
बर.
नाही,
पैशावाला माणूस एवढा एकच आहे आपल्याकडे. काय आहे तुरा?
एकच आहे.
आपल्याकडे पैसा नसला तरी आपल्याकडे फोन आहे.
हा,
हा आहे.
हा, आहे की नाही? तुमच्या मतानं बोलून घ्या.
आमच्या मताने सांगत आम्ही बोलून घेतो.
मला काय म्हणायचंय माहितीये का? पैशापुरता हाताशी धरू द्या आपण. होय,
कसं आहे एवढं?
एक काम करा, तुम्ही घरी या,
हा,
आम्हीच करतोय.
आम्ही करतो ना.
आम्ही करतो यात्रा.
हा हा,
होय. नाही नाही, इकडे नाही, जाऊ नका तुम्ही. आईला म्हातारा माणूस तुम्ही एकटं आहे, आम्हाला काय कळणार आहे पोरा सोरांना?
हा हा,
ते पण खरंय.
त्याच्यामुळे रवी जाधवला आपण बोलून घेऊ आणि रवी जाधव तोंडावर तुम्ही
बोलून घ्या, बोलून घ्या.
हॅलो हॅलो.
येऊ नका.
नाही येतच
नाही नाही, मग जत्रा मोडून आपली जत्रात भांडणं होती.
नाही. हा, बोलून घ्या.
अरे दादा,
मुंबईवाल्याच्या लागून नादी उरकून टाकली शादी. काही सांगू मेरी बरबादी है, सुन दुनिया में काही सांगू मेरी बरबादी है, सुन दुनिया में काही सांगू मेरी बरबादी है, सुन दुनिया में. मुंबईवाल्याच्या लागून माझी उरकून टाकली शान, माझी उरकून टाकली शान. काही सांगू मेरी बरबादी के दुनिया में, काही सांगू मेरी बरबादी के दुनिया में दीदी.
यायला लय गंधगड आवाज आहे, काय चालू आहे गड्या?
अरे कुठून आवाज येतो यो?
राम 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 राम.
राम राम.
कसं बरं झालंय का?
लय मजात.
एकदम मजेत ना?
हा.
हातात हात दे, नाही तुझ्या दुसरीच पाय घालीन मग. आपण तुम्ही जमले तर 1 2 3 4 7 5 7 7.5
5.5.
5.5 मित्र.
हा.
किती? 1 2 3 4 5 आणि यो 5.5.
5.5.
एवढे जरी मित्र जमले.
हा.
नेमके माझ्याजवळ आले कशाला?
हा.
गावची आली यात्रा.
गावच्या यात्रा.
यात्रे शोभा म्हणजे तमाशा आणि तमाशी शोभा म्हणजे यात्रा.
तमाशा. यात्रा.
बरोबर आहे का नाही?
हा.
आपण जमलो 5-7 मित्र, बरोबर आहे का नाही?
हा.
आपल्याला गावची यात्रा भरवायची, पण तुम्ही नालायक आहे, मूर्ख आहे.
भरवायची. का? हा.
अरे ज्या माणसाने तुम्हाला चार माणसामध्ये उठायला बसायला शिकवलं, चार माणसामध्ये तुमची किंमत वाढवली, तुम्ही त्या माणसाला विसरले का?
हा. बर. नाही हो.
काय
कस काय विसरू? विसरून जमा का?
विसरले नाही का?
नाही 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 ना.
होती का तुम्हाला गावामध्ये किंमत? गावामध्ये कोणी विचारत होतं का?
कोणीच नाही.
बरोबर का नाही?
हा.
ह्यो फकडा गावाचा सरपंच झाला, तुम्हाला माझ्या जोडीला घेतलं आणि तुमची गावामध्ये किंमत वाढवली, तुमची इज्जत वाढवली.
हा. हा. किंमत वाढवली, इज्जत वाढवली.
गावामध्ये इज्जत वाढली कोणामुळं?
तुमच्यामुळे, तुमच्यामुळं.
कोणामुळं?
तुमच्यामुळे.
ते तर जाऊ द्या, तुम्हाला राहायला घर नव्हते, घर होते का घर?
हा. हा. नव्हते.
ह्यो गावचा सरपंच झाला, फकड्या गावचा सरपंच झाला आणि तुम्हाला घरकुल मंजूर करून दिले, बरोबर आहे का नाही?
हा. हा. दिले. हा.
आता तुम्ही स्लॅबच्या घरामध्ये राहत्या, हे घर झाले कोणामुळं?
हा. तुमच्यामुळे, तुमच्यामुळे, हा.
कोणामुळं? अरे हे तर किरकोळ आहे. अरे तुमच्या वगैरे तोंड पाहून तुम्हाला कोणी बायका देत होतं? बायका ए वनोशी तोंडाच्या, तुला कोणी बायको देत होता का?
हा.
ह्यो फकड्या लोकांना ना खोटं नाटं बोलला आणि तुम्हाला बायका करून आणल्या.
हा. हा.
तुम्हाला बायका झाल्या कोणामुळं?
तुमच्यामुळे, तुमच्यामुळे, तुमच्यामुळे.
बायका झाल्या कोणामुळं? अरे हे तर किरकोळ आहे.
हा.
अरे तुमच्या ह्याच बायकाला पोरं होत नव्हते, झाले कोणामुळं?
हा.
त्या आईला एक एक पोरं झाले, आपण काय 7 रुपये 12 नाही का रे?
आईला सगळा बघा बायका दिल्या आणि पोराचं म्हणतोय. हा. हा.
याला काय दिलं खपशेप मार.
त्या मायचे वनवशी तुमचे, तुम्ही 7-7 महिने तमाशामध्ये राहत्या.
हा.
मला काय म्हणायचं, तुम्ही दोघं चौघ पाच जण तमाशामध्ये का नाही?
हा. हा. हा.
7 महिने तमाशामध्ये राहत्या.
हा.
संभाजीराव जाधव संक्रापूरकर, सौ शांताबाई जाधव संक्रापूरकर या तमाशामध्ये तुम्ही, मी गावामध्ये, बरोबर का नाही?
संग्रामपूरकर. हा. हा. हा.
अरे तुमच्या बायका घरावर होत्या, कुठं होत्या?
हा.
बरोबर.
घरावर होत्या.
हा.
लक्ष ठेव ना.
हा.
कुठं होत्या? घरावर होत्या का?
घरात घरात.
अरे गरोदर त्या नाही का पोट हिसक्या, पोट हिसक्या होत्या का नाही?
हा. हा हा.
अरे ज्या टायमाला मी चौकामधून चाललो, तुमच्या घरून चाललो, तुझ्या घरून ज्या टायमाला निघालो, तुझी बायको लागली या काही बोंबलायला, बाबा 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 अशी बोंबलायला लागली का मापत नाही त्या गोष्टीला.
हा. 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 हा.
ज्या टायमाला मी चौकातून चाललो, तुझी बायको लागली बोंबलायला.
हा. बर.
नेमकी मग मी बघितलं, मला वहिनी नेमकी झालं काय?
हा.
म्हणजे भाऊजी लय पोट दुखू राहिले.
काय झालं? हा.
तिचे 9 महिने 9 दिवस भरून गेले होते.
हा.
या पकडेने ना लोकांच्या हातापाया पडला, लोकांची गाडी ठरवली, इथून शिरूरला गाडी नेली.
हा. बर. बर. बर.
दवाखान्याचं बिल भरलं मी, मेडिकलचं बिल भरलं मी, आणि गाडीचं बिल भरलं मी.
बर. हा. हा.
तुला 2 जुळे पोरं झाले.
हा.
आई शपथ घेऊन सांग, जुळे पोरं झाले कोणामुळं?
आईला मग लवकर बॉम्ब लायचं ना.
लवकर सांगायचं ना.
लवकर सांगायचं म्हणजे मग पोर झाले कोणामुळं?
तुमच्यामुळं.
माझ्यामुळं झाले ना.
हा.
वेगळंच वाटत आहे बरं का काहीतरी.
कसं नाही बाबा?
वेगळं वाटत ना.
अरे टिंगल केल्याशिवाय शिंगल जमत नाही.
बरोबर.
आपण जमलं 5-7 जण मित्र, बरोबर का नाही?
हा. हा.
गावची आली यात्रा, यात्रेची शोभा म्हणजे तमाशा, आणि तमाशाची शोभा म्हणजे यात्रा, बरोबर का नाही?
यात्रा, तमाशा, यात्रा. हा.
आपण तमाशा ठरवायला जायचं, जायचं कुठं?
जायचं. जायचं कुठं?
नारायणगावला.
नारायणगाव.
पण त्या ठिकाणी गेलं कसं?
हा. हा.
वजनात राहायचं.
वरनाथ.
आई आई बाईला बाई, आई आई बाईला बाई, आणि ती जर आली तर
आई आई बाई आई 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 बाई आई सोडायची नाही.
सोडायचे ना.
गुडघेत कपाळ तोंडात घातला पाहिजे तुझ्यावाल्या, सोडायची नाही.
हा.
ती ना तर फळा फळा म्हणतो तुझ्या तोंडात, तसं नाही, वजनात राहायचं.
हा. हा.
चालते का मग?
चला.
कसं?
हा.
वजनात.
बोला.